कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार. चला तर मग ऐकूया. प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचं अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आज आहे बारा फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपले दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये एम एन व्यंकटचलय्या यांनी भारताचे पंचवीसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. पंधराशे दोनमध्ये लिस्बन पोर्तुगाल येथून वास्को the gamma भारताच्या दुसऱ्या सफारीवर निघाला होता. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये गुंडप्पा विश्वनाथ यांचा जन्म झाला. ते शैलीदार फलंदाज होते. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये ॲना पावलोव्हा यांचा जन्म झाला. त्या the dying Swan म्हणून प्रसिद्ध असलेली रशियन बॅलरीना होत्या. त्यांचा मृत्यू तेवीस जानेवारी एकोणीसशे एकतीस साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे वीसमध्ये प्राण कृष्ण सिकंद उर्फ प्राण यांचा जन्म झाला. ते चित्रपट अभिनेता होते. त्यांचा मृत्यू बारा जुलै दोन हजार तेरा रोजी झाला. अठराशे शहात्तरमध्ये थुमतेन गॅसो यांचा जन्म झाला. ते तेरावे दलाई लामा होते. त्यांचा मृत्यू सतरा डिसेंबर एकोणीसशे तेहतीसमध्ये झाला. आजच्याच दिवशी अठराशे एकाहत्तरमध्ये चार्ल्स फियरी तथा दीनबंधू अँड्र्यूज यांचा जन्म झाला. ते इंग्लिश मिशनरी आणि महात्मा गांधींचे जवळचे मित्र होते. तसेच ते समाजसेवक आणि भारताच्या स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते होते. त्यांचा मृत्यू पाच एप्रिल एकोणीसशे चाळीस रोजी झाला. अठराशे चोवीसमध्ये मूळशंकर कर करसनदास तिवारी तथा स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म झाला. ते संस्कृत विद्वान आणि आर्य समाजाचे संस्थापक होते. त्यांचा मृत्यू एकतीस ऑक्टोबर अठराशे त्र्याऐंशीमध्ये अजमेर येथे राजस्थान येथे झाला. अठराशे नऊमध्ये चार्ल्स डार्विन यांचा जन्म झाला. ते उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडणारे ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू एकोणीस एप्रिल अठराशे ब्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे नऊमध्ये अब्राहम लिंकन यांचा जन्म झाला. ते अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू पंधरा एप्रिल अठराशे पासष्ट रोजी झाला. अठराशे चारमध्ये हेनरिक लेन्झ यांचा जन्म झाला. ते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू दहा फेब्रुवारी अठराशे पासष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी सतराशे बेचाळीसमध्ये बाळाजी जनार्दन भानू उर्फ नाना फडणवीस यांचा जन्म झाला. ते पेशव्यांच्या दरबारी असणारे मराठा साम्राज्यातील मुसद्दी होते. दोन हजार एक साली भक्ती बर्वे यांचा मृत्यू झाला. त्या अभिनेत्री होत्या. त्यांचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. दोन हजार साली विष्णू अण्णा पाटील यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते सहकार क्षेत्रातील नामवंत नेते होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पद्मा गोळे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. त्या कवयित्री होत्या. त्यांचा जन्म दहा जुलै एकोणीसशे तेरा रोजी झाला. अठराशे चारमध्ये एमॅन्युएल कांट यांचा मृत्यू झाला. ते जर्मन तत्ववेत्ता होते. त्यांचा जन्म बावीस एप्रिल सतराशे चोवीस रोजी झाला. सतराशे चौऱ्याण्णवमध्ये पेशवाईतील मुत्सद्दी महादजी शिंदे वानवडी यांचा वानवडी येथे मृत्यू झाला. त्यांचा जन्म सतराशे तीसमध्ये झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.